शाळेत असताना चौथीच्या वर्गात झालेल्या भांडणाचा दोन मित्रांनी तब्बल पन्नास वर्षांनी बदला घेतल्याचं समोर आलंय. मित्रावर हल्ला करत त्याचे समोरचे दोन दात तोडल्याची घटना कासरगोड येथे घडली आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालत्तू बालकृष्णन आणि मॅथ्यू नावाच्या मित्रांनी बाबू नावाच्या एका व्यक्तीवर हल्ला केला. तपासात या आरोपींनी जुन्या घटनेचा बदला घेण्यासाठी बासष्ट वर्षीय बाबू यांच्यावर हल्ला केल्याचं पुढं आलं. हे प्रकरण पन्नास वर्ष जुने आहे. जेव्हा ती तिन्ही मित्र चौथीच्या वर्गात शिकायला होते त्यावेळी बाबू याने आरोपींना मारहाण केली होती. त्या घटनेचा बदला पन्नास वर्षांनी बाबूला मारहाण करून घेण्यात आलाय. पोलिसांनी या घटनेतील दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी पन्नास वर्ष जुन्या घटनेचा बदला घेण्यासाठी बाबूला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. हे तिघे मित्र दोन जून रोजी भेटले होते. तेव्हा बालकृष्णन याने बाबू याची कॉलर पकडली आणि मॅथ्यूने दगडाने बाबूच्या चेहऱ्यावर आणि पाठीवर हल्ला केला. या हल्ल्यात बाबूचे समोरील दात तुटले. त्यानंतर बाबू यांना जखमी अवस्थेत कन्नूरच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेच्या काही दिवस आधी आरोपी आणि पीडित यांच्यात लहानपणी झालेल्या वादावर तोडगा काढला होता. परंतु दोन जूनला आरोपींनी मागील घटनेचा हवाला देत चौथीच्या वर्गात मारहाण का केली होती म्हणून बाबूला मारहाण करत दात तोडले. पुढील तपास पोलीस करत आहेत.